नंतर भाद्रपदामध्ये येतो, अश्विन, कार्तिक हे सगळे महिने पवित्र मानले जातात. परंतु नवरात्राचे जे नऊ दिवस असतात किंवा आपण दसऱ्याचा जो दिवस म्हणतो दहाव्या दिवशी, तो यावर्षी अकरा दिवशी येतोय. तर यमाई मातेच्या या मंदिरामध्ये एक दोन तीन करत सात आठ असे नऊ माळ असतात आणि दसऱ्याच्या दिवशी दहावी माळ असते. परंतु यावर्षी दसरा अकराव्या दिवशी आलाय. आपण यमाई मातेच्या या कनेरसरच्या पवित्र प्रांगणामध्ये उपस्थित आहोत. अनेक भाविक भक्त या ठिकाणी पाहू शकतो की प्रचंड अशी गर्दी भक्तांची या ठिकाणी, भक्तांची बरीचशी गर्दी या ठिकाणी आपण पाहतोय. अनेक भक्तगण बाहेरून आले. बाबा, मला सांगा, तुम्ही कुठल्या गावात आला? किती वाजता इथे आला? सव्वा तीन. सव्वा तीन म्हणजे एक तास दोन तास झाले तुम्ही इथं आला. अजून दर्शन अजून एक तासभर लागेल असं तुम्हाला वाटतं. आपण पाहू शकतो साधारणतः अजून एक दोन तास किंवा अडीच तास दर्शन लागू शकतात. बऱ्याच सर्व भाविक आलेले आहेत, बऱ्याचशा गावात बरीचशी मंडळी येत आहेत आणि खऱ्या अर्थाने एक मोठ्या श्रद्धेनं आपल्या महाराष्ट्रातली एक आई यमाई देवी याकडे येताना मोठ्या श्रद्धेने येत असतात. सगळी मंडळी आलेली आहेत. आपण अजूनही पुढे जाऊ शकतो. या ठिकाणी या ठिकाणी पाहू शकता काही भगिनी वर्ग देखील या पूजेचं साहित्य घेऊन आला. पाहुणे, तुम्ही कुठून आला?
रांजणी रांजणी
रांजणी. हा, रांजणी वळती, हा आंबेगाव तालुक्यातून आला. तर किती किती वेळ झाला आले निघालेले तुम्ही घरून?
इथं आम्ही सकाळी आले गाडी
निघाले इथे आता आला. आता दर्शनाला तुम्ही जाणार, त्यानंतर परत गाडी वगैरे पार्किंगला जागा मिळाली का रोडला? गर्दी खूप आहे. आंबेगावमधून येताना गर्दी वाटली नाही, पण इथे आल्यावर गर्दी वाटली. ठीक आहे, मग दसऱ्यानंतर पुन्हा एकदा येणार का देवीला? आता एकदा सातव्या माळेला येतात, ऍडजस्टमेंट होईल तसे करतात. खरं तर सातव्या माळेला यमाई मातेला येतात, काही नवव्या माळेला येतात, काही आठव्या माळेला येतात, काही दसऱ्याला येतात. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे योग येईल, जसा वेळ भेटेल तसे लोक येत असतात. आपण आज पाहिले की हे सगळे वेगवेगळ्या गावातून, वेगवेगळ्या तालुक्यातून मंडळी अजूनही पुढे जाऊ शकतात.
Thank you.
जवळपास इथे तीन रांगा आपण पाहतोय. या तिन्ही रांगेतलं पूर्ण लोक चढतात आणि नंतर दर्शनाला जातात. गाड्यांना जाणार बराचसा वेळ ही मंडळी जातात. एक तर पावसाचं वातावरण आहे, बाहेरच्या बाजूला ट्रॅफिक जाम झालेलं आहे, गाड्यांना जागा नाही. परंतु हे सगळं असताना देखील मोठ्या श्रद्धेने यमाई मातेच्या दर्शनाला ही मंडळी सगळे आले. आपण अजूनही पुढे जाऊ शकतो. मला सांगा, तुम्ही किती वाजेपासून आले आहात?
साडेतीन पासून आलात, अजून एक तासभर वाटतंय दर्शन होईल. कुठून आलात? कुटुंबरे गावातून आलात, मावळ तालुक्यातून. मगाशी पाहिलं आंबेगाव, मावळ, जुन्नर, शिरूर, हवेली प्रत्येक तालुक्यातून ही मंडळी येत असतात. आणि ही आनंद या ठिकाणी रांगेमध्ये दर्शन घेण्याची परंपरा आहे. आणि या परंपरेला अनुसरून या ठिकाणी सगळी मंडळी अगदी थोड्याच वेळात त्यांना दर्शन मिळणार आहे. थोड्याच वेळामध्ये त्यांचं दर्शन पूर्ण होणार आहे. बघू शकतो आपण बरीचशी मंडळी वेगवेगळ्या मंदिरातून वेगवेगळ्या ठिकाणातून रांगेत आहे. तरी या ठिकाणी आपण पाहू शकतो की या मार्गे ही रांग पुढे होणार, खाली उतरणार आणि नंतर पुढच्या बाजूला मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे आणि तिथलं पुढे बाहेर पडतायत. असा हे एकूणच भाग आहे की या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकतो गाभाऱ्यात मुखदर्शन देखील घेतात. आपण मुखदर्शन रांगेत घेऊया. इथे इथे घोषणा देत आहेत, काही मंडळी घोषणा देत आहेत, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज म्हणतायत. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा देत देत लहान सहान बालकं देखील या ठिकाणी भक्तिभावानं उपस्थित आहेत. बऱ्याचशा वेळ त्यांनी रांगेत काढलाय, परंतु आता त्यांना दर्शनाकडे जायचंय, त्यांना ओढ लागलेली आहे. दोन्ही घोषणा दिल्या तुम्ही कुठून आलात तुम्ही? वाघोली, हवेली तालुक्यातून आलाय. किती वेळ झाला आलेला इथे? सकाळी आलेला. वा वा. दरवर्षी येत असता, याच वर्षी आलाय. दर्शन मिळेल तुला आता पंधरा वीस मिनिटात किंवा अर्धा तासामध्ये. आनंद वाटेल. खरं तर ही सगळी मंडळी मोठ्या भक्तीने येत असतात. दर्शन मिळण्याची ओढ त्यांना लागली. अगदी दहा पंधरा मिनिटात किंवा अर्धा तासात दर्शन त्यांना मिळणार आहे. आपली यमाई माता त्यांना आशीर्वाद देणार आहे, ही भावना त्यांच्या मनात आहे. आपण पुढे जाऊया अजून गाभाऱ्यामध्ये आणि समोरच्या बाजूला जिथे मुख दर्शन घेतलं जातं त्या ठिकाणी आपण जातोय. नाही का, खरं तर प्रत्येकाला प्रत्येकाला या ठिकाणी दर्शन शक्य होत नाही, म्हणून काही मंडळी रांगेत दर्शन घेण्यापेक्षा मुख दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी पसंत देतात. पलीकडे आपण पाहू शकता इथे देवीचा जो काय प्रसाद आहे तो वाहिला जातोय, वाढवला जातोय. काही रांग या बाजूने तर काही त्या बाजूने आहे. काही मुखदर्शनासाठी आलेत तर काही रांगेत दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. इकडच्या बाजूला आपण पाहू शकतो बरीचशी गर्दी या ठिकाणी आहे. मुखदर्शन घेण्यासाठी ते आतुर झालेलं आहे. ते थोड्याच वेळामध्ये त्यांना देखील दर्शन होईल आणि हा आजचा जो काही आनंद त्यांचा आहे तो गगनात मावणार नाही, कारण देवी देवी सर्वांना आशीर्वाद देणार आहे.
त्याचप्रमाणे श्री रमेश घुले गाव वाडा याही भाविक भक्ताकडनं एकावन्न रुपयाची देणगी प्राप्त झाली.
पाहू शकतो आता प्रशासन देखील काम पाहतोय.
श्री यमाई देवी ट्रस्ट वतीने आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी जे ट्रस्टचं काम आहे ते प्रशासन पाहतंय. प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी सगळी सुविधा केली जाते. आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. काय होतं ते पलीकडे
वाडा एकावन्न रुपयाची देणगी प्राप्त झाली. श्री यमाई देवी ट्रस्टच्या वतीनं, प्रशासकीय समितीच्या वतीनं, कनेरसर ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे श्री किसन तुकाराम साठे, गाव मावळ, याही भाविक भक्तांना दोनशे आणि एक रुपयाची देणगी प्राप्त झाली.
नवरात्राचे नऊ दिवस किंवा या वर्षी अकरा दिवसाचा जो असणारा दसरा अकरा दिवस अकराव्या दिवशी आहे.
श्री यमाई देवी ट्रस्टच्या वतीनं, प्रशासकीय समितीच्या वतीनं, कनेरसर ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
शक्तीपीठ जी मानली जात आहेत त्या शक्तीपीठामधून आज आपल्या तालुक्यामध्ये अनेक अनेक असे जागरूक देवस्थान आहेत. त्यामध्ये जागरूक देवी म्हणून ओळखली जाणारी आपली यमाई माता. यमाई माता म्हणजे कनेरसरची नवसाला पावणारी माता. या मातेकडं दर्शनासाठी आपण पाहिलंय अनेक भाविक भक्त दरवर्षी येत असतात. आज देखील या ठिकाणी आहे. आजची सातवी माळ आहे. नवव्या माळेपर्यंत, दहाव्या माळेपर्यंत, अगदी दसऱ्यापर्यंत सगळी प्रचंड गर्दी असते. हे सगळं कामकाज या मंदिराचं काम ट्रस्ट पाहते, परंतु या ट्रस्टवर साधारणतः प्रशासनाचा काही पाहण्याचं काम ते करतायत आणि प्रशासन हे सगळं काम पाहत आहे. आपण पाहू
प्रशासकीय समितीच्या वतीनं, कनेरसर ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
इकडे यमाई देवस्थान ट्रस्ट नवरात्रोत्सव समिती प्रशासन समिती च्या वतीनं हार्दिक स्वागत केलं जाते. पलीकडच्या बाजूला पाहते अन्नदानाची पावती घेतली जाते. देणगीचं काउंटर या ठिकाणी आहे. देणगीचं काउंटर देखील या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहत आहे की व्ही I P दर्शन सध्या बंद आहे, परंतु या सगळ्या गोष्टीची सूचना दिलेली असते आणि ज्यांना ऑनलाईन पावत्या काढायच्या असेल तर ऑनलाईन देखील या ठिकाणी काही सुविधा उपलब्ध दिसते आहे.
त्याचप्रमाणे गोविंद सांगळे, गाव चाकण, याही भाविक भक्ताकडनं शंभर रुपयाची देणगी प्राप्त झाली.
त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतोय
वतीनं आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
असा बोर्ड या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून दिला जातो.
त्याचप्रमाणे प्रशांत मोहन रोकडे, गाव तिथे, याही भाविक भक्ताकडनं पन्नास रुपयाची देणगी प्राप्त झाली.
सगळं कामकाज पाहणारी ही सगळी मंडळी या ठिकाणी आहे.
श्री यमाई देवी ट्रस्टच्या वतीनं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
तर बरीचशी मंडळी आपण पाहतोय सगळे पावत्या वगैरे बनवतात. याचं कारण असं आहे, पारदर्शक काम पारदर्शक काम चालू आहे. शासनाच्या वतीने हे सगळं चालू असतं. कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार किंवा गैरकारभार होऊ नये याकरता का, का, काटेकोरपणे ही सगळी मंडळी पाहत आहेत. तर आपण आपण या ठिकाणी एक व्यक्तीकडे जाऊया. मला सांगा मला सांगा हे सगळं तुम्ही कामकाज पाहताय, साधारणतः एका दिवसामध्ये किती लोक या दर्शनाला इकडे येतात?
कमीत कमी पाच ते सहा सहा हजार लोक दर्शनासाठी येतात.
प्रत्येक माळेला एवढे येतात का आज जास्त गर्दी आहे?
खूप गर्दी आहे. सातवी माळा असल्यामुळे आज खूप गर्दी आहे.
सातव्या माळ्याला वेगळं पण काय असतं?
सातव्या माळेला होम असतो, पण यावेळेस नवव्या माळेला होम बंद आहे.
आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे भाविकांची या ठिकाणी.
रविवार आहे, सातवी माळ म्हणून लोकांची श्रद्धा असते, त्या श्रद्धेरूपी या ठिकाणी येतात आणि ती गर्दी करतात. यावर्षी गर्दी खूप आहे. तर साधारणतः मग पार्किंग व्यवस्था वगैरे शासन प्रशासनाने कसं?
पार्किंगची एकदम व्यवस्था छान आहे या ठिकाणी. मंदिराच्या पाठीमागे दोन पार्किंग आहे, दोन पार्किंग आहे.
आपण ऐकलंय की सगळ्या गोष्टीची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. हे सगळी मंडळी कामकाज पाहत आहेत आणि हे सगळं चालू आहे. निश्चित सगळ्या भाविक भक्तांना दर्शन मिळो. आज खरोखर पावसाचं वातावरण प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी पाऊस चालू आहे. आता जरा उघडीप आलेले आहे. निश्चित सगळ्यांना दर्शन वेळेत मिळो अशा प्रकारची आपण भावना या ठिकाणी यमाई मातेच्या चरणी करूया आणि सर्वांना धन्यवाद देतो. जय जय रामकृष्ण हरी.